हॅलो फ्रेंड्स, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
आज आहे आमच्या नवीन घराची पूजा, गृहप्रवेश आणि वास्तुशांती. तर खूप दिवसापासून तयारी चालली होती आणि खूप साऱ्या कमेंट सुद्धा येत होत्या की ताई घराचा टूर कधी देत आहे. तर फायनली आता टूर देण्याची वेळ आलेली आहे. तर थोड्याच दिवसामध्ये आम्ही उद्या किंवा परवाचा व्हिडिओ होम टूर देणार आहोत, तर तो जाऊन नक्की पहा. आणि पूजा वगैरे आता आज आहे, सगळे पाहुणे वगैरे पण आलेले आहेत, थोडीशी धावपळ चाललेली आहे कामामध्ये वगैरे.
तर थोडीशी धावपळ जास्त चालली ताई जसं म्हणली तसं, त्यामुळं व्हिडिओ घ्यायला टाइम भेटतोय का नाही तरी पण आम्ही म्हणजे ट्राय करूच की जेवढा होता येईल तेवढा
मुलांच्या हातात हा देऊन आम्ही करतो ट्राय, जेवढं होईल तेवढं ऍक्च्युली ह्या इंट्रो आम्ही सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर घेतलाय, त्यामुळे असा अवतार झालाय.
ट्राय करतो, जेवढं होईल तेवढा व्हिडिओ. हा, कारण खूप वेळ झाली आणि भूक पण खूप लागली, हो, उपवास धरावा लागतो ना.
कारण पूजा तर हा.
आता वाजलेले आहेत साडेचार, हो ना, हो पाच वाजले.
पाच वाजले.
अरे आज दोघींनी पण काही खाल्लेलं नाही आणि दोन्ही फौजींनी पण काहीच खाल्लेलं नाही, त्याच्यामुळे भूक पण लई लागली.
आता घरी जाऊन पहिले खायचं आणि मग नंतर पाहूयात. थोडंसं राहिलंय सेटिंग घराचे, अजून थोडंसं डेकोरेट करायचं राहिलेलं आहे,
कारण की उद्या आहे जागरण गोंधळ, तर त्याचा तर ब्लॉग तुमच्याशी नक्कीच शेअर करणार आहोत. तर हळद दळण्यापासून सगळाच काही.
हा, ठीक आहे,
तर भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
या पुढं
कोणत्या साईडने जाऊ, कोणत्या साईडने?
मी सांगतो.
राहू दे डोकं बाबा, पदर.
नाही नाही बरोबर
इकडून पाठीमागून जाता येतं.
जाता येतं, जाता येतं. तुम्ही चला, मी जागा बनवून
बलम चंद्र इतयुंतांबा धाराबलं चंद्रबलं देवं विद्याबलं दैवबलं देव क्षमीपते ते मनस्वास्मरा.
दोघांना ओवळू का?
हो.
कुठकुट जाऊन द्या.
कुरकुरीसाठी एवढा आम्ही खर्च करू, कुरकुर जाण्यासाठी उपयोग. कोंबडी ते कोंबड्यासारखं त्यांचं चालूच असतं काही ते ऐकतातच नाही.
पितृ वा सर्वगतो वीयास्मरेत पुंडरीकाक्षं सभ्यंतरी शुची. पाणी समयचे पाय करा. दीपदेवताय भिडमा अग्निदेवताय भिडमा गंध लावा, हळद कुंकू फुलवा. सत्यनारायणचे पाच अध्याय आहेत, फक्त ऐकायचे, संपलं की अक्षर लावायचे आहे की नाही. श्री गणेशाय नमः. अध्याय देवं ताराबलं चंद्रबलं देवं विद्याबलं दैवबलं देव शिवदेव क्षणभूषणं करेसे.
उद्यापासून होईल सुधार सुधारणा त्याची.
उद्यापासून
टाकले ते मंत्र म्हणलेच नाही आलं, कुरकुर कुरकुर करते ते.
हा.
त्यांचा होईना ते.
कुरकुरीचा मंत्र टाकला ना तुम्ही.
नाही, ती हे कोण लांब जे रामा.
पतये इदं नामम. ॐ घनानां त्वां गणपतये इदं नामम. ॐ
हा, टाका स्वाहा म्हणा.
म्हणा स्वाहा.
स्वाहा.
हा.
स्वाहा. कुंकाचं आहे म्हणजे मग काय ते नाही निघलं तरी चालेल, पण हात त्या लाकूड लावा एखादा.
धुपाय या धुपाल्यावर लय दूर निघाल ना कवर पण.
ते एका लाकूड मग ते दळाला.
तिकडे मारा ऐका नाही.
स्क्वेअरच करा दोन.
स्क्वेअर ना.
हा.
आता तुझ ऐसे नाही चारी श्रमळे परंतु.